नमस्कार, मी डॉक्टर कारेमोरे, मी चीफ मेडिकल ऑफिसर आहे भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरीला आणि माझे हजबंड ते रिटायर जॉईंट GM होते आणि माझी मुलगी दिशी कारेमोरे ही IT consultant आहे नवी मुंबईला. आम्हाला खूप त्रास होत होता 2 वर्षापासून. हिला मंगळ असल्यामुळे, म्हणजे कडक मंगळ असल्यामुळे लग्नाला अडचण यायची. तर आम्हाला माझ्या मैत्रिणी, ती पण डॉक्टर आहे वरणगाव फॅक्टरीला, तिनेच सांगितलं मला की वंदना, तू जा आणि इथे पूजा कर. तर एक वर्षाआधी तिने सांगितलेलं, पण मला या गोष्टीवर विश्वास नव्हता की ठीक आहे, आम्ही एकदा मंगळाची पूजा करून घेतलेली आहे, तर कशाला इतके दूर जायचं. तर त्या म्हणाल्या, नाही, तू जा आणि प्रत्यक्ष बघ, इथे किती सुंदर पूजा होते आणि फलदायक आहे. 100% तुला रिझल्ट मिळेल, तुला तुझ्या मुलीचं लग्न 1-2 महिन्यातच जुळून जाईल आहे. तर आम्ही काल आलो इथे, नागपूरहून आलो आहे आणि इतकं छान वातावरण इथे, म्हणजे नीट अँड क्लीन एन्व्हायरमेंट आणि इतकं डिव्हाइन एन्व्हायरमेंट होतं की आम्हाला असं वाटलंच नाही. शेगावच्या मंदिरनंतर आम्हाला हे सेकंड इतकं आवडलं. कुठे लुटालूट नाही, क्लिअरली सगळं, इतके सेवेकरी एवढे छान, इतके विनम्रतेने बोलतात आणि इतकी हेल्प करतात. मग आम्ही इथे AC room book केला, आम्ही इथे राहिलो रात्री, आम्ही हा अनुभव घेतला, महाप्रसाद ग्रहण केला. इतका छान महाप्रसाद, एकदम सात्विक महाप्रसाद. आता आमची पूजा झालेली आहे. पूजा तर एक्सिलेंट होती, त्याला काय म्हणायचं. एक एक सेंटेन्स आम्हाला पंडितजींनी सांगितले, स्पेशली भंडारी गुरुजी आणि एक यंग गुरुजी होते, त्यांनी की आम्ही का ही पूजा करतो आहे आणि याचं फल काय आहे, तुम्ही कशाची पूजा करता आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन इतकं सुंदर दिलं आणि हवन इतकं छान केला की आम्ही खरंच गदगद झालो हो. आमची जी पूजा आहे, आम्हाला वाटलं एकदम सफल झाली. आम्ही तर याला नंबर 5 पैकी 5 देईल. एक्सिलेंट पूजा. मी म्हणजे आजपर्यंत आम्ही एवढी पूजा केलेली आहे, पण असं अर्थपूर्ण पूजा आणि इतके सुंदर एक्सप्लेनेशन आणि जे सांगण्याची त्यांचा जो वे होता, वे ऑफ एक्सप्लेनेशन खूपच सुंदर होता. तर आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आम्ही नेक्स्ट आमच्या मुलीचं लग्न जमल्यावर जरूर जरूर येऊ इथे आणि खूप खूप बेस्ट विशेस मंगळग्रह सेवा संस्थान अमळनेरला. माझी अशी इच्छा आहे की मी जेव्हा हर वर्षी इथे यावं आणि ही खूप पुढे पुढे प्रोग्रेस करावा. आमच्या सर्वांचा बेस्ट विशेस, मंगळग्रह देवतांचा बेस्ट विशेस आहे, यांच्या वरदहस्त आहे आणि यांचे सतत आशीर्वाद आम्हा सर्वांना मिळो अशी मी आशा करते. Thank you so much.
मैं दिशी राजेश कारेमोरे, मैं IT company में काम करती हूँ. I work as UX analyst. मैं यहाँ मंगल की पूजा करने आई थी और व्यवस्था तो बहुत ही अच्छी हुई और परिसर देख के तो बहुत ही आनंद हुआ. इतना ग्रीनरी, इतना स्वच्छ, क्योंकि आजकल के टेम्पल्स में जाते हैं तो बहुत भीड़ भाड़ होती है, धक्का मुक्की होती है. यहाँ इतना सब सिस्टमैटिक देख के बहुत ही अच्छा लगा. और आज हमारी सुबह सुबह 7 बजे पूजा स्टार्ट हो गई थी. गुरुजी ने हर एक विधि एक्सप्लेन की, हम क्यों कर रहे हैं, हम इनफैक्ट पंचामृत क्यों अर्पण करते हैं, वो भी समझाया हमें. बहुत ही अच्छा लगा और 3 घंटे कैसे गए पूजा में तो पता ही नहीं चला. बहुत ही अच्छा लगा एकदम. सब मंगलदेव को समर्पित है.
मी रश्मी आशिष थोरात. मी दुबईवरनं आलेली आहे स्पेशली व्हिजिट करायला Shree Mangal Graha Mandir. मंदिर अतिशय सुंदर आहे, व्यवस्थापन सुंदर आहे आणि भाविकही भरपूर प्रमाणात इथे आहेत. मंदिराचं थोडंसं काम सुरू असल्यामुळे आमचं दर्शन झालं नाही, बट I make sure की मी नक्की येईल, सहपरिवार परत या मंदिराला व्हिजिट करेल and it's a very nice experience. Thanks a lot. नमस्कार.